नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. पश्चिम महाराष्ट्रात भाजपला मोठा धक्का आहे. आणखी एक धक्का, समरजित घाटगे नंतर भाजपचा आणखी एक दिग्गज नेता शरद पवारांच्या गळाला लागला आहे. इंदापूरचे नेते, भाजपचे नेते harshvardhan patil लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतायत अशी मोठी बातमी आहे. तसं असेल तर ते भाजपला पश्चिम महाराष्ट्रात हा मोठा धक्का आहे. हर्षवर्धन पाटलांनी आज मुंबईत शरद पवार यांची त्यांच्या सिल्वर ओक या निवासस्थानी भेट घेतली. दोघांमध्ये तासभर चर्चा झाली. हर्षवर्धन तर आज तर काही बोलले नाही, ते उद्या बोलणार आहे तसं माहिती आहे. परंतु या भेटीने चर्चांना प्रचंड उधाण आलंय. भाजपला रामराम करून harshvardhan patil हातात तुतारी घेणार अशी पश्चिम महाराष्ट्रात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. आता harshvardhan patil Sharad पवारांकडे चालले ही गेल्या काही दिवसापासून चर्चा होती. आज घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी हर्षवर्धन पाटलांनी मुहूर्त साधला. शरद पवारांना भेटले, ते तासभर चर्चा झाली. याचा अर्थ काहीतरी सिरियस चर्चा झाली असेल. त्यामुळे लवकरच harshvardhan patil आता शरद पवारांच्या पक्षात प्रवेश करतील. प्रश्न हा आहे की harshvardhan patil का चालले आहेत? त्याला कारणही तसंच आहे. महायुतीमध्ये अजित पवारांना घेऊन भाजपने काय कमावलं आणि काय गमावलं ते आता हळूहळू बाहेर येत आहे. म्हणजे इंदापूर मतदारसंघ हा अजित पवारांच्या कोट्यात आहे. म्हणजे तिथे अजित पवारांचा आधीपासून आमदार आहे दत्तात्रय भरणे, हे शरद पवारांचे आमदार आहेत. तर सिटिंग गेटिंग असा फॉर्म्युला तिथे दिसतोय.
त्यामुळे आपल्याला तिकीट मिळणार नाही हे हर्षवर्धन पाटलांनी ओळखलं होतं. त्यामुळे त्यांनी मनाशी तयारी चालवली होती की शरद पवारांकडे जायचं. आता harshvardhan patil गेल्या सुरुवातीपासून इंदापूरमधून लढायची तयारी करत होते, त्याची भाजपलाही कल्पना होती. परंतु महायुतीमध्ये तिसरा भिडू आल्यामुळे, म्हणजे अजितदादा गट आल्यामुळे अनेकांची पंचायत झाली आहे. त्यात harshvardhan patil यासारखा नेता भाजपला गमवावा लागतोय. म्हणजे हे होणार याची कल्पना भाजपलाही होती, परंतु मी पाहून घेतो असं देवेंद्र फडणवीस म्हणाले होते. अजितदादाही म्हणाले होते की देवेंद्र पाहून घेतील ती केस. परंतु देवेंद्र सोबतची हर्षवर्धन पाटलांची चर्चा निष्फळ ठरली आहे असं दिसतंय. आता अजितदादाही आपल्याकडची जागा सोडायला तयार नाहीत, कारण शेवटी एक एक आमदार महत्वाचा आहे. दत्तात्रय भरणे हा सिटिंग आमदार आहे अजितदादाचा. भरणेंना तिथून कापलं तर कुठं पाठवणार, हाही अजितदादा पुढचा पेच आहे. त्यामुळे गेली काही दिवस म्हणजे नेमकं काय होणार याबद्दल harshvardhan patil गोंधळात होते. त्यांचा लढायचा निश्चय त्यांनी सुरुवातीपासून केला होता, तशी तयारी त्यांनी गेल्या 5 वर्षापासून चालवली होती. पण आता harshvardhan पाटलांचं ठरलं असं दिसतंय. शरद पवारांशी भेटून त्यांनी आपलं तिकीट आज पक्क केलंय. बहुतेक उद्या harshvardhan patil इंदापूरला आपली भूमिका जाहीर करतील. पण प्रश्न हा आहे की शरद पवार भाजपचा एक एक मजबूत नेता हळूहळू पळवत आहेत. ते भाजपच्या लक्षात येत आहे की नाही याबद्दल संशय आहे. harshvardhan patil हा एक मजबूत नेता होता, ते काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसमध्ये मंत्री राहिले आहेत, काँग्रेसमधून भाजपमध्ये आले, पण भाजपमध्ये त्यांना लीप मिळालेली नाही.
त्यामुळे आता हर्षवर्धन पाटलापुढे काही पर्याय दुसरा राहिलेला नाही. भाजपमध्येच राहायचं असेल तर मग तिकीट आमदारकी, इंदापूरची आमदारकी अवघड आहे. त्यामुळेच हर्षवर्धन पाटलांनी आता शरद पवारांना जवळ केलं आहे आणि शरद पवार हे असे मजबूत नेत्यांच्या शोधात शोधात आहेतच. निवडणुकीला अजून 1.5 महिना आहे. या 1.5 महिन्यात शरद पवार भाजपचे किती तगडे नेते फोडतात ते आता पाहायचं. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.